तर नमस्कार मित्रांनो, मी साहिल बांगरे तुमचं सर्वांचं Ranvata The Vlogger या आपल्या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत करतो. तर आज पुन्हा एकदा चाललो आहे आपण खेकड्यांना. तर यावर्षी दुसऱ्यांदा चाललो आहे आपण खेकडे पकडायला. तर आज आपल्यासोबत आपल्यासोबत कोण कोण आहे इकडे चाललेत. हा गौरव मागच्या व्हिडिओमध्ये होता आणि हा विजय मागच्या वर्षी तुम्ही बघितला असेल याला, आणि इकडं हा हर्षद बघा. तर आम्ही चौघजण चाललोय आज. मागच्या टायमाला जिकडे गेलतो ना तर तिकडेच चाललोय, पण मागच्या टायमाला काय आपल्याला एवढे खेकडे भेटले नव्हते. तर बघू आता, आता पाऊस पण खूप पडून गेलाय, त्यामुळे भेटले तर भेटतील. हे बघा, तर अंधार पडलाय आणि याच टाइमला आपण चाललोय आता खेकडे पकडायला. तर चला किती भेटतायत बघूया खेकडे. तर इथं वावरात काय भेटले नाही. हे बघा, आता तिकडेच खाली बघत बघत जाऊया आणि परत येऊया इथं, कारण तुला भेटले की
मला एक भेटली किती ते
विजयाने एक पकडली छोटीशी. आपण चालू आहे कुठं?
नाही, तेवढंच धरले आपण माहिती.
अरे गौरे, तर दोनच खेकडे भेटल्यात मोठ्या, आणि इथे एक मोठी गेली. कुठे
तेवढी का नाही ती.
कुठं रे? ठीक आहे,
हा धर.
एवढीशी धर, तिलाच भेटणार.
कॅमेरामॅनचे लय बेकार हाल आहेत. लेकी नाही भेटली. आंघोळ घालते, आंघोळ घाल. ही ती पाहू राहिली इकडे बघ.
बघा या साईजच्या तरी भेटाय पाहिजे.
कॅमेरा ते छोटं वाटत पण मग जरा आहेत नाही का बऱ्यापैकी.
धर, बारीकच आहे रे.
साईडला भेटले एक.
चांगला बात आहे.
हे बॅटरी घेऊन त्याच्या हातातून. हा एक नंबर, एक नंबर, एक नंबर भाई.
वा, एक नंबर नाही दोन नंबर.
बघा. तर मित्रांनो आल्या आल्यानंतर पहिल्यांदा एवढी मोठी खेकडे भेटली बघा. पहिलीच खेकडे आणि खूप मोठी खेकडे.
अरे गौरव पण पकडले इकडे.
आणि बघा इकडे आता भेटायला सुरुवात झाली बघा.
तिथे एक लय मोठी खेकडे, पण तिथे खोल पाण्यात गेल नाही, यांनी एकाला पण भेटणार नाही. साहिल तर गेलाय. धर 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 धरलेले. साईज पण मस्त आहे खेकडीची. हे धरली का? आपला पिशवी सांभाळणार हर्षद. हे रस्ता कुठून आहे, रस्ता कुठून आहे? साईडला डबल एक मोठी खेकडी भेटले. एक नंबर साईज भेटले साईडला, एक नंबर,
हा तिकडे घे. अरे इथे लय काटे ती
एक नंबर भाई ना. दाखव दाखव.
लय चप्पल आहे बघा कसली टाक दे.
गवत खातच होती.
बघा कसली मोठी खेकडे बघा. तर असे एवढले नाही का, दोन भेटल्या, दोन्ही दुसरी लय चावायचा प्रयत्न करते, हात काढते बोट काढते चावलते.
होय होय.
तर आता इकडे दुसरीकडे आलो होतो दुसऱ्या वळाला, आणि इकडं बऱ्यापैकी मोठ्या साईजच्या खेकडे भेटल्या. आणि आता दुसरीकडे जाऊया आपण. जे मागच्या वेळेस मोठमोठ्या खेकडे भेटल्या होत्या ना, ती एक मोठी भेटली होती ना गौरवला, तर त्या त्या वळाला जाऊया आता आपण. चला किती भेटलेत तर बघा आता इकडे किती भेटले तुम्हाला दाखवतो.
हे असं सांगा.
हे बघा, भेट नको लावू.
भरपूर पण दिसून नाही राहिले बादली दोन
हे बघा भेटलेत, बऱ्यापैकी भेटले ती. आहेत तीन चार मोठे आहेत आणि बाकीचे छोटे आहेत. तर चला आता दुसरीकडे जाऊया, तिकडे किती भेटतात काय माहिती.
ते पण काय
आता माझ्या कुठं जाईल मग.
हो, फेकून देशील. काय बारीक भेटले जायला. इथे एक दोन भेटले, आता कोणतरी.
दिक मोबाईल पण तरी कर.
तर बघा मित्रांनो, जवळ आता शेवटची एक खेकड पकडली आणि
आता जायचं घरी.
तर आज खूप कमी वेळ खेकडे भेटलेत. म्हणजे मागच्या टायमाला तरी आपल्याला भेटले होते बरेच. तेव्हा तुम्हाला दाखवतो आता किती भेटलेत ते. हे बघा,
घरी घरी दाखवतो.
हे बघा एवढे खेकडे भेटलेत आपल्याला. आणि आणि याच्यात लहान खेकडे जास्त ते, मोठाले फक्त एक तीन चार खेकडे असतील मोठाले, सगळे बा मीडियम साईजचे ते.
मी बॅटरी बॅटरी चला लवकर आता घरी मग.
तर चला आता खूप उशीर झालाय आणि आता घरी जाऊया आणि मग तुम्हाला टोपात खेकडे वटल्यावर मग दाखवतो. बघा आता घरी आलोय आणि विजय खेकडी वतून दाखवतो किती भेटले ते बादलीमध्ये. <laughs> बारीकच जास्त. तर बघा, अरे अच्छा बघा एवढे भेटले ती.
हे मासा मासा खाऊन टाकला.
बघा बऱ्यापैकी भेटल्या ती आणि चार पाच फक्त मोठे आहेत खेकडे, सगळे मोठे आहेत. इथे एक ही मधली मोठे आहे ना.
ती एक मधलीच मोठी, ती एक मोठी, चारच मोठे, बाकी नाही मोठे.
तर बघा एवढे खेकडे भेटलेत आपल्याला. आणि <coughs> परत एकदा एवढे काय भेटले नाही, मागच्या वेळेस खूप भेटले होते आपल्याला, पण बऱ्यापैकी भेटले ते. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर नक्की करा. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.